वाशिममध्ये पहलगम दहशतवादी हल्ल्याचा जोरदार विरोध. एप्रिल तेवीस रोजी पाटणी चौक, वाशिम येथे पहलगम दहशतवादी हल्ल्याचा जोरदार निषेध करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, बागेश्वर धाम सेवा समिती, शिव प्रतिष्ठान, धर्मरक्षक ग्रुप, दुर्गा वाहिनी, सकल हिंदू समाज आणि सर्व पदाधिकारी, सर्व देशभक्त उपस्थित होते. भाजपच्या राहुल तुपासांडे यांनी निषेध प्रतिक्रिया व्यक्त केली. पहलगम दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
काल काश्मीरमध्ये झालेला पहलगाम इथे या दहशतवादी हल्ल्यामध्ये भारताचे अठ्ठावीस ते तीस नागरिक मृत्युमुखी पडले. या या क्रूर यांच्या या दहशतवादी हल्ल्यामध्ये जो ही त्यांनी हे विषय खूप गंभीर केलेला आहे, त्याचा निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने, वाशिम जिल्ह्याच्या वतीने, सकल विश्व हिंदू परिषद, सकल आर एस एसच्या वतीने, सर्व पार्टीच्या वतीने इथे वाशिम जिल्ह्यात इथे आज आम्ही निषेध नोंदवलेला आहे. सर्वांनी आता सर्वजण या निषेधार्थ अ, कलेक्टर ऑफिसला जाऊन याबद्दल आम्ही निवेदन देणार आहे आणि या दहशतवादी हल्ल्यावर जो सगळ्यात मोठी कारवाई इथे मोदीजींनी करावी आणि या हल्ल्याचा निषेध या वतीने आम्ही वाशिम जिल्ह्याच्या वतीने करत आहोत.